कुठं जायचं त्याला? रुद्र, अरे काय करायला लागला तू आज?
मला जायला
काय करतो तिथं?
शोधायला मानतोय मी.
मग तू शाळेत का नाही गेला आज?
सुट्टी
कशाची सुट्टी तुला आज?
चालशी
कशाची सुट्टी तुला आज?
लावलाशी माझी
काय करायला लागलास तू?
निघाली बसलो.
गाडी बसून कुठं जाणार आहे? पिपी वाजव बरं गाडीची. चल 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 गाडी. कुठं जायचं त्याला? हे वा हे वासराला कुठं घेऊन चाललास तू? कुठं चालवलं ह्याला? इकडं कुठं? त्याला चारायला आणलंस काय तू? <laughs> रुद्र, काय करायला लागला? लय मोठा घेणार आहेस? हा, एका जागेवर ठेवू ना मग तो सगळा, एका जागेवर ठेव तो. ह्यो चांगला आहे, ह्यो चांगला आहे. दमाने दमाने दमाने. हा, आता सगळं रानाच उपटीतोय काय काय. बास कर, चल बास कर ना. अरे बास कर. हा, ठेव ठेव इथं, चल बास कर ना. इतका चारा खाल्ल्यावर वासरू आजच मोठं होईल. खाते चल, गायला घे चल. बास कर, तेवढाच घे चल, तेवढाच चल, हळूहळू चल. रुद्र, अय रुद्र, इतका मोठा चारा कशाला चालवलास? हा हा, दे बरं तुझ्या गायला. आता गायला चारा झाला ना आता. आता तू आता तुला चारा देऊ का? चॉकलेट देऊ का तुला? हा, कोणती चॉकलेट आवडते तुला? रुद्र, धर तुला चॉकलेट. गेट उघड, त्यांना यायचंय मध्ये. बस बस बस, आता चॉकलेट घे ना त्या मावकून. राहू दे राहू दे राहू दे, चल.
किती चॉकलेट दिले तुला? तिकडे बाहेर खा, चल. ते कचरा उचल ना, इथं टाक नको, उचल लांब बाहेर नेऊन टाक जा. लयच लांब टाकलाय बा. तिकडे टाक ना लांब रस्त्याच्या पलीकड.
मम्मी कुठे गेली ना? काय शेण काढते.
तिकडे टाक पलीकड, तिकडे नेऊन. बास बास बास, लय लांब गेलाच आहे. बास आहे, अरे बास आहे, बास ना. अय अय बास बास, चल इकडे आता टाक तिथं.